कपिल पाटील मैदानात उतरतात तेव्हा सदस्य नोंदणी अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. अशोक इर्नकांना हद्दपार करणार. अशोक इर्नकांमुळे भाजपात गटबाजी. शहापूरचा पुढील नगराध्यक्ष भाजपाचाच. जिल्हा परिषदेच्या चौदा पैकी बारा जागा जिंकण्याचा विश्वास. पराभवानंतर खचून न जाता किंवा विजयाच्या मस्तीतही हुरळून न जाता संघटना बांधणीचं काम करण्यात भाजपा नेहमीच इतरांहून वेगळी ठरली आहे. देशभर सध्या सुरू असलेलं भाजपाचं सदस्य नोंदणी अभियान हे इतर पक्षांना धडा घेण्यासाठी माफक असलं तरी अन्य पक्षांचं नेतृत्व अद्यापही गाफील आहे. शहापूर तालुका भाजपाच्या सदस्य नोंदणीला अंतर्गत गटबाजीने काहीसा खीळ बसला होता. मात्र माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील जेव्हा मैदानात उतरतात तेव्हा चित्र बदलतं. त्याचं द्योतक म्हणजे आजचा कार्यकर्ता मेळावा. उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झालेल्या या मेळाव्यात भाजपा आदिवासी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक इर्नक यांचा खरपूस समाचार घेतला असून शहापूर तालुक्यातून त्यांना हद्दपार करण्याचा संकल्प तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांनी जाहीर केला आहे. इतकेच नव्हे तर भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आणि माजी उपसभापती सुभाष हरड यांनी नगर जिल्ह्यातून आलेला हा माणूस इकडे येऊन गटबाजी करतो, त्यामुळे पक्षाची ताकद कमी झाल्याचे आपल्या घणाघाती भाषणात सांगितलं. आज वैश्यवाणी सभागृहात तालुका अध्यक्ष भास्कर जाधव आणि शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर यांनी सदस्यता नोंदणी अभियानाकरिता विशेष सभा आयोजित केली होती. या सभेकरता शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि माजी आमदार नरेंद्र पवार हे खास उपस्थित असले तरी भाजपाचा एक गट म्हणजेच जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, अशोक इर्नक आणि तुकाराम भाकरे अनुपस्थित होते. यापूर्वीच्या सदस्य अभियानाला पुरेसा प्रतिसाद मिळाला नसला तरी यापुढे प्रत्येक बूथवर किमान दोनशे सदस्य नोंदविले जातील याची भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी काळजी घेऊन कामाला लागा असे आवाहन कपिल पाटील यांनी केलं. इतकेच नव्हे तर शहापूर नगरपंचायतीचा पुढील नगराध्यक्ष हा भाजपाचाच असेल आणि जिल्हा परिषदेच्या चौदा पैकी बारा जागा भाजपा जिंकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
जिल्हाध्यक्ष डाकी यांनी तुकाराम भाकरेंची तालुकाध्यक्षपदी केलेल्या निवडीवर पुन्हा प्रदेश कार्यालयाकडून भास्कर जाधव हेच तालुका अध्यक्ष असल्याचं पत्र काढण्यात आलं होतं. ते पत्र अधिकृत नसल्याचं काही लोक चर्चा करत होते. त्यावर खुलासा करताना कपिल पाटील म्हणाले की ज्यांनी जिल्हाध्यक्षांच्या नेमणुकीचे पत्र दिले आहे त्यांनीच भास्कर जाधव तालुका अध्यक्ष आहेत असे पत्र दिलं आहे. या त्यांच्या सूचक विधानाने जिल्हाध्यक्षांच्या वक्तव्याला छेद दिला आहे. एकूणच या मेळाव्यामुळे भाजपा सदस्य नोंदणी अभियानाला गती मिळेल यात शंकाच नाही.